नमस्कार. आपण ऐकत आहात काही असं काही तसं. दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ऑक्टोबर महिन्यात वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने आपण समकालीन साहित्य वाचत आहोत. पण आत्ता आज मी जे वाचणार आहे त्याला समकालीन म्हणावं का? तर हो, कारण ते आत्ता लिहिलेलं आहे. पण आज जो उतारा निवडलाय दिवाळीच्या विषयीचा, तर ती दिवाळी केव्हाची आहे? तर एक 65 ते 70 वर्षांपूर्वीची. आणि ह्या दिवाळीविषयी लिहिलं आहे डॉक्टर माधवी वैद्य यांनी. आता माधवीताईंची ओळख महाराष्ट्रातल्या साहित्य विषयातलं थोडंफार ज्ञान असलेल्या कुणालाही मी काही नव्याने करून द्यायची आहे अशी काही वेळ नाही आहे, पण तरी एक उपचार म्हणून थोडक्यात त्यांची ओळख सांगते की त्यांचा PhDचा विषय होता आरती प्रभूंच्या समग्र साहित्याचा अभ्यास, आणि त्याला उत्कृष्ट प्रबंधासाठीचं डॉक्टर V. रा. करंदीकर पारितोषिक मिळालेलं होतं. त्यांनी मराठीचं अध्ययन अनेक महाविद्यालयातून केलं. फर्ग्युसन असेल, मॉडर्न असेल, सेंट मिराज असेल. नंतर अनन्वय ह्या संस्थेची त्यांनी स्थापना केलेली आहे आणि आज देखील अनन्वयचं काम अगदी जोरात चालू आहे आणि लहान मुलांमध्ये देखील चालू आहे. म्हणजे मराठीच्या भविष्याच्या दृष्टीने देखील अनन्वय काम करत आहे. त्यांची आत्तापर्यंत अनेक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. जवळजवळ 25 पुस्तकं त्यांची प्रकाशित झालेली आहेत. आणि ह्या सगळ्यापेक्षा वेगळं म्हणजे त्या फ्लॉवर रेमेडी आणि होमिओपॅथीची प्रॅक्टिस करतात. त्यांना बाकी कलाकृतींमध्ये देखील इंटरेस्ट आहे. बाटिक पेंटिंग्सची त्यांनी प्रदर्शनं भरवली आहेत. त्या भरतकाम उत्तम करतात. त्यांनी अनेक माहितीपटांची निर्मिती केली आहे. कवी शब्दांचे ईश्वर ही महाराष्ट्रातल्या 13 कवींवरची मालिका मुंबई दूरदर्शनवरून प्रसारित झाली होती. मनस्विनी हे मालतीबाई बेडेकर यांचं जीवन आणि कर्तृत्व दाखवणारं माहितीपट त्यांनी तयार केला आहे. नमन नटवरा मराठी संगीत नाटकाची वाटचाल हा माहितीपट त्यांनी तयार केलेला आहे. इट्स प्रभात हा प्रभात फिल्म कंपनीवरचा माहितीपट देखील त्यांनी तयार केलेला आहे. आणि ह्याच माहितीपटाला आणि त्याच्या दिग्दर्शनाला राष्ट्रीय फिल्म महोत्सवात रजत कमल राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. आज योगायोग असा की ज्या माजी राष्ट्रपती माननीय APJ Abdul Kalam यांच्या स्मृती जागवत आपण वाचन प्रेरणा दिन साजरा करतो, त्यांच्या हस्तेच हा रजत कमल पुरस्कार माधवीताईंना मिळाला होता.
नंतर आणखीनही इतर अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आणि हे सगळे काही साहित्याच्या क्षेत्रातले तसं नाही बरं का, एक विशेष वेगळा पुरस्कार तेवढा सांगते, तो मिळालाय महाराष्ट्र राज्य पुरस्कार गायन आणि अभिनयासाठी. भूमिका कोणती होती तर मीरेची आणि कान्होपात्रेची. आता हे इतकं बहुआयामी व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी केलेलं काम तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या त्या माजी कार्याध्यक्ष होत्या आणि विशेष असं की 108 वर्षातल्या निवडून आलेल्या पहिल्या महिला कार्याध्यक्ष त्या होत्या. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या त्या अध्यक्ष होत्या. नंतर महाराष्ट्र राज्य ग्रंथनिवड समितीच्या सदस्य होत्या. भाषा सल्लागार समितीवर त्यांनी सदस्य म्हणून काम केलंय आणि आजही त्यांच्या वयाची जवळपास 75 जवळ आलेली असतानाही त्या अत्यंत उत्साहाने आणि जोमाने काम करत आहेत. आज मी ज्या पुस्तकातला उतारा वाचणार आहे त्या पुस्तकाचं नाव आहे उजळणी. उजळणीविषयी माधवीताईंनी मागच्या पानावर जे काय लिहिलंय ते इतकं सुंदर आहे की ते आधी वाचते आणि मग नंतर प्रस्तावनेतला काही भाग वाचते. त्या म्हणतात, आयुष्याच्या संध्याकाळी एकदा आयुष्याच्या जमा खर्चाची उजळणीही शांतपणे करणं कधीकधी गरजेचं वाटतं. आता 2-3 वर्षात तिला 75ही गाठेल. आता इथे तिला म्हणजे कुणाला तर माधवीताईंना. या संपूर्ण पुस्तकात उजळणीमध्ये त्यांनी स्वतःचा उल्लेख ही किंवा ती असा केलेला आपल्याला आढळतो. पुढे तिला आयुष्याच्या अखेरच्या परीक्षेला बसायचंय. ही परीक्षा देणं तसं सर्वांनाच अनिवार्य. या पुढचं आयुष्य किती असेल, कसं असेल, ते कधी संपेल, कशाचाच होरा बांधता येणं शक्य नाही. आजपर्यंत जो आयुष्याचा पट विणता आला, जे उभे आडवे धागे एकत्र बांधता आले, त्यासाठी ज्यांनी मनपूर्वक मदत केली त्या सर्वांबद्दलची कृतज्ञता आता व्यक्त करायची नाही तर केव्हा व्यक्त करायची? त्या वस्त्रात ज्यांच्यामुळे रंग भरता आले, ज्यांच्या मदतीने हे वस्त्र भरजरी झालं, त्यांच्यासमोर आत्ताच नतमस्तक व्हायचं नाही तर केव्हा व्हायचं? उजळणी हे पुस्तक लिहिण्यामागची त्यांची भूमिका इतकी कृतज्ञतेची आणि सुंदर आहे. आता प्रस्तावनेत त्या काय म्हणतात ते ऐकूया. त्या लिहितात, माझी लेक मला एकदा म्हणाली, एकाच आयुष्यात तू घरात आणि घराबाहेर इतकं सोसलंयस, इतकं अनुभवलंयस की ते सगळं एकदा लिहून ठेव. जीवनाचा अनुभव म्हणून लिहून ठेव.
तिचं म्हणणं मनाला जरा पटलं, नाही असं नाही, पण असंही वाटलं की असं लिहिण्याने बरेच जण दुखावण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही लोक दुखावतील, काही रागावतील, तसंच काही सुखावतीलही. असं लिहायचं म्हटलं तर हे सर्व आलंच. वयाच्या 70कडे वाटचाल करताना आपल्या आयुष्याचा हा मोठा पट विणत विणत आता आपण शेवटाकडे येत चाललोत हे तर आता जाणवू लागलेलं आहे, ते नाकारण्यात काहीच अर्थ नाही. या आयुष्याच्या पटावर किती प्रकारचे उभे आडवे धागे विणले जातात, किती आणि कशा कशा प्रकारची माणसं भेटतात, आपल्या पटावर प्यादी म्हणून ठाण मांडून बसतात, आपल्याला शह काटशह देतात, खेळ खेळायला भाग पाडतात. किती हरतात, किती जिंकतात, किती बाद होतात, किती ठेचकाळतात, मोडकळतात, उन्मळून पडतात, हताश होतात, निराशेने भोवंटात, काळाच्या उदरात गडप होतात. त्यापैकी काही जण आपल्या मनात कायमचं स्थान मिळवून जातात, इतक्या खोलवर रुजतात की तिथून त्यांचं उच्चाटन करायचं म्हटलं तरी अशक्यच. त्यापैकी काही जणांनी तर असंच आपल्या संगती असावं असंही आपल्याला वाटायला लागतं, तर काहींची तिथे वास्तव्य करून असणारी बोच आपल्याला असह्य करते. परत परत डोकं वर काढून ही प्यादी आपल्याला वाकुल्या दाखवतात, वेडावतात, नकोशी वाटतात. पण कसंही असलं तरी आपला श्वास जोवर चालू असतो तोवर हे सारं आपल्याला सोसावंच लागतं, जपावं लागतं, त्यातून सुटका नाही. आता हा सारा पट मांडायचा म्हणजे थोडा का खटाटोप आहे, केवढा पसारा घालायचा, हा पसारा घालायचा का, कशासाठी, कोणासाठी? पण असंही मनात आलं की लेक म्हणतीये तर करूयात प्रयत्न, विणून बघूयात पट आयुष्याचा. काही ठिकाणी फाटला असेल, कुठे कुठे विरला असेल, कुठे कुठे आक्रसला गेला असेल, कुठे कुठे धागे इतके एकत्र आले असतील की त्यांचा गुंता सुटता सुटणार नाही, कुठे वस्त्राचा रंगही उडाला असेल, काही ठिकाणी छिद्र पडली असतील. आता हे सारं होणारच, गृहीतच धरायचं. चला प्रयत्न तर करून पाहूया, काय होतंय ते कळेलच. जशी जशी कागदाची पानं उलगडली जातील तसतसं काहीतरी हाती लागेलच. काही गोष्टी काळाच्या चिमटीतून शिताफीने सुटून जातील, काही गवसेल, काही गवसणार नाही. पण एक गोष्ट मात्र खरी की आयुष्याचं गणित सुटण्याच्या शेवटच्या पायरीवर उभं राहिल्यावर एकदा जगलेल्या आयुष्याची उजळणी केली तर कुठे बिघडणार आहे?
आणि या काळाच्या चिमटीतून शिताफीने सुटून चाललेल्या दिवाळीची आठवण आज आपण ऐकणार आहोत. तर ऐकूयात डॉक्टर माधवी वैद्य लिखित उजळणी या पुस्तकातील दिवाळीची आठवण. तिच्या आईबद्दल गौरवोद्गार काढताना ती म्हणते, दिवाळीचा सण आणि आईने दिलेली वैचारिक देणगी आमच्या कायम लक्षात राहील अशीच आहे आणि आजही ती त्या आठवणीत बुडून जाते. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, आई गाणं म्हणायची. अजून आठवतं. हे गाणं आठवलं की लहानपण परत आल्यासारखं वाटतं खरं. दिवाळी अजून लक्षात आहे. त्यावेळी हवेतच असा काही सुंदर गारठा जाणवायला लागायचा की आता दिवाळी जवळ आली आहे असं वाटत राहायचं. अगदी लहानपणी तर फारच मजा यायची. म्हणजे दिवाळी ही कोणीतरी एक बाई आहे आणि ती बाई आपल्यासाठी खूप सारे फराळाचे पदार्थ, फटाके, नवीन कपडे, दागिने घेऊन येणारे असंच वाटत राहायचं. मग ही तर आता इथे आपल्या लक्षात असेल की माधवीताईंनी ह्या संपूर्ण पुस्तकात स्वतःचा उल्लेख ही किंवा ती असा केलाय. तर पुढे ऐकूया. मग ही तर घराच्या व्हरांड्यातच त्या दिवाळीबाईची वाट बघत बसून राहायची. मग आई हाताला धरून दिवाळीविषयी सारं सांगायची, तेव्हा कुठे मनाची समजूत पटायची. दिवाळीचा तो आल्हाददायक गारवा जाणवायला लागला की दिवाळीची तयारी करायला आपोआपच उल्हास वाटायला लागायचा. तेव्हा फराळाचे पदार्थ करण्यासाठी काही तयार भाजणी पीठ मिळण्याची सोय नव्हती. घराघरातून भाजणी भाजली जायची, स्पेशल गिरणीत दळली जायची. घराघरातून सगळ्या गृहिणी या कामात गढून गेलेल्या असायच्या. घराघरातून खमंग सुवास येत राहायचे. तेव्हा आत्तासारखे वर्षभर फराळाचे पदार्थ दुकानातून मिळायचे नाहीत. त्यामुळे आई खमंग चकली, कडबोळी कधी बनवतीये ह्याकडे मुलांचं लक्ष लागलेलं असायचं. चकली, कडबोळी, शेव, लाडू, शंकरपाळे, अनारसे, चिरोटे, वाह वाह! नुसते पदार्थ आठवले तरी आजही तोंडाला पाणी सुटतं. आता यातले किती पदार्थ आजकाल घरी केले जातात आणि किती पदार्थ करण्यासाठी फाटा दिला जातो ते तुम्हीच बघा. पण तेव्हा घराघरातून हे पदार्थ आवर्जून केले जात असत हे मात्र खरंय.
मग कुणी गृहिणी चकली स्पेशालिस्ट असे तर कुणी शेव स्पेशालिस्ट. कुणाचे अनारसे चांगले होत असत तर कुणाचे चिरोटे. घराघरातून फराळाचे पदार्थ करण्यात बायका गुंतलेल्या असत, तर मुलं अंगणातले किल्ले करायला एकत्र जमलेली असत. तेव्हा मुलांच्या पाठीवर आत्तासारखं अभ्यासाचं ओझं नव्हतं आणि मनावर मार्क्सचं दडपणही. मी वर्गात शेवटून दुसऱ्या क्रमांकाने पास झालो असं सांगण्यात देखील एखाद्याला विशेष काही कमीपणा वाटत नसे. एखादा मुलगा असेल अभ्यासात कच्चा, पण किल्ला करण्यात तो निष्णात असे, तितकं पुरेसं असे. कुणाचा किल्ला मोठा आहे, नाविन्यपूर्ण आहे, ह्यात स्पर्धा लागलेली असे आणि मोठ्या लोकांकडून त्या मुलांचं खूप कौतुक केलं जाई, त्याला बक्षीस दिलं जाई. याचा आनंद त्या मुलाला वर्गात पहिले येण्याहूनही फार मोठा असे. त्यावेळी पुण्यात जागोजागी मोठमोठे किल्ले केले जात, ते बघायला तिकीट ठेवले जाई. किल्ले बघायला लोक खूप गर्दी करत असत. कोणत्या तरी किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती साकार करण्यात हे कलाकार कमालीचे यशस्वी होत असत. अचानक लागणारे रस्त्यावरचे दिवे, वाहणाऱ्या नद्या, उद्याने, किल्ल्याच्या प्रतिकृतीतून शिट्टी वाजवत धावणारी रेल्वे, हे सारं पाहून अचंबित व्हायला होई. किल्ल्यासाठी चित्र तर इतकी सुबक मिळत असत की लहान मुलांना तो कलाकारीचा एक सुंदर नमुनाच पाहायला मिळे. ह्या सगळ्यातून त्यांची निर्मितीची ओढ आणि सौंदर्य दृष्टी जोपासली जाई. आत्तासारखं प्रदूषण होतं आहे म्हणून फटाके उडवायला बंदी घालणारा तेव्हाचा जमाना नव्हता. मुक्तपणे फटाके उडवण्याची संधी मुलांना मिळत असे. उलट कोण अधिक फटाके उडवतो अशी स्पर्धाच जणू लागलेली असे. घराघरातून दणक्यात फटाके खरेदी होत असे. वेगवेगळ्या प्रकारची आकर्षक दारू बाजारात मिळत असे. आता इथे दारू म्हणजे फटाक्यांना म्हटलंय. पूर्वी फटाक्यांना दारू म्हणत असत आणि मग आतषबाजीला दारूकाम म्हटलं जाई. तर वेगवेगळ्या प्रकारची आकर्षक दारू बाजारात मिळत असे, ती घ्यायला बाजारात झुंबड उडत असे. ते फटाके घरी आणल्यावर त्याला चांगलं ऊन दाखवण्याचा खटाटोप केला जाई. ते फटाके चांगले उडावेत म्हणून केलेली ही सारी तयारी खटपट कामास येत असे. मग दिवाळीत भरपूर प्रमाणात जर फटाके उडाले नाहीत तरच नवल.
अर्थातच ज्याच्या घरासमोर दुसऱ्या दिवशी जास्त कचरा त्यांनी जास्त फटाके उडवले असा निष्कर्ष काढण्यात येई. एकदा घरातली सगळी दारू उडवून संपली की मग कचरा गोळा करून तो पेटवून देण्यातही मुलं मजा लुटत असत. मग असं करताना न उडालेले फुसके फटाके शोधून काढून त्याच्या फुसकुल्या उडवण्यात काय मजा येत असे ते आता इथे लिहून सांगता नाही येणार. आता ही सारीच मजा काळाच्या पडद्याआड गेली आहे असं म्हणता येईल इतकं मात्र खरं. फटाके, नवीन कपडे, फराळाचे पदार्थ, किल्ले, त्यावरची रंगीबेरंगी चित्र हे सारं तर होतच, पण त्यापेक्षा त्या दिवाळीनी जन्मभर पुरेल असा एक संदेश दिला, तो म्हणजे दातृत्वाचा. तिच्या आईनी हे धडे त्यांच्याकडून नकळत गिरवून घेतले. त्यांच्या गल्लीतल्या सगळ्या मैत्रिणी जेव्हा एकत्र जमत असत तेव्हा तिची आई आणि तिच्या समविचारी मैत्रिणी त्यांना सांगत असत, तुमच्यापेक्षाही काही गरीब मुलं तुमच्याच अवतीभोवती आहेत, त्यांची ही दिवाळी चांगली कशी जाईल हे तुम्ही पाहिलं पाहिजे. तुम्हीही चांगलं काही करू शकाल. काय करता येईल? तुम्हाला आम्ही नवीन कपडे घेतो, तशाच प्रकारचे कपडे सगळ्यांना मिळून त्यांच्यासाठीही घेता येतील तुम्हाला. पण असं करण्यासाठी तुमची प्रामाणिक मनीषा मात्र हवी. तसंच तुम्ही घराघरातून 5-5 लाडू जमवलेत, 5-5 चकल्या आणल्यात आणि थोडा थोडा चिवडा जमवला, तर त्यांची दिवाळी ही अगदी आनंदात साजरी होऊ शकेल, हो की नाही? मग करणार ना असं? तुम्ही हे सारं जमवलं की मग आपण अनाथाश्रमात जाऊ आणि तुम्ही दिवाळीसाठी जमवलेल्या सगळ्या गोष्टी त्यांना देऊन येऊ. त्या सगळ्यांना आईने सांगितलेला हा विचार खूपच आवडला आणि फारच भावला देखील. लगेच तिच्या गल्लीतलं मित्रमंडळ कामाला लागलं. प्रत्येकाने घरटी 5-5 लाडू, चकल्या, चिवडा इत्यादी पदार्थ गोळा केले. ते सारं घेऊन सगळेजण एका अनाथाश्रमात गेले. तिथे गेल्यावर त्यांना आपल्या सभोवतीच्या वास्तवाची खरी ओळख झाली. याचीही जाणीव झाली की त्यांचे लाड करायला त्यांच्या घरात त्यांचे आई-बाबा आहेत, तसं ह्या मुलांचं कोणी नाही. अनाथालयात त्यांचं असं रक्ताचं म्हणून कोणी नाही. ते पाहूनच तिला जरा वाईट वाटलं. ह्या मुलांनी त्यांच्यासाठी आणलेले फराळाचे पदार्थ, त्याचबरोबर आणलेल्या भेटवस्तू जेव्हा त्यांना दिल्या तेव्हा त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्यांना इतकं समाधान झालं की त्या आनंदाची तुलनाच कशाशी होऊ शकणार नाही.
आता मोठं झाल्यावरही ही कर्तव्य भावना आणि दातृत्वाची जाणीव तिच्या मनात जागती राहिली आहे. त्याचं कारण खरं तर हा दिवाळीला तिला मिळालेला तिच्या आईच्या विचारांचा वसा आहे. ही दिवाळीची देणगी वैचारिक देणगी, आनंद लुटण्याची, आपल्यासारखं इतरांनाही सुखी करण्याची ती मनावर ठसा उमटवून गेली ती कायमचीच. आता प्रत्येक सणवार साजरा करताना जे तिच्या आईने प्रत्यक्ष कृतीतून करण्याचं सामाजिक भान तेव्हा दिलं ते आजही नित्य जागच असतं. असा विचार देणारी आई प्रत्येक घराला लाभावी हीच मनोमन इच्छा. आपण ऐकत होतात डॉक्टर माधवी वैद्य लिखित उजळणी या पुस्तकातील एक प्रकरण, किंबहुना त्या प्रकरणातलाही एक संक्षिप्त भाग. पूर्वी दिवाळी कशी साजरी केली जात असे हे सांगणारा हा भाग वाचला होता Vrunda Tilak यांनी. आपण हे संपूर्ण पुस्तकच मुळातनं वाचाल अशी आशा करते. दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि हो, माधवीताईंनी अत्यंत उदारपणे आणि अगदी लगेच हे पुस्तक वाचायला अनुमती दिली त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार.